नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी गवती चहा पिणे पसंत करतात. गवती चहा ही अशी वनस्पती आहे ज्यामुळे चहाची चव वाढते. तर आज आपण गवती चहा जास्त काळ घरात कसा स्टोअर करायचा व गवती चहाचे काय फायदे आहे हे बघणार आहोत. गवती चहा भरपूर लोकांच्या बागेत असतो. हिला उगवण्यासाठी जास्त जागा नाही लागत आणि ही गवतासारखीच वाढते, म्हणजे हा गवताचाच एक प्रकार आहे. तर इथे एक जुडी गवती चहा घेतली आहे. आता आपण याला कट करून घेणार आहोत. गवती चहा कट करण्याच्या अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर एका टोपल्यात पाणी घेतलं आहे. गवती चहाला असं डुबून डुबून चांगलं धुवून घेत आहे. धुतल्यामुळे याच्यावर जी काही धूळ माती असेल ती निघेल अशा प्रकारे. गवती चहाला नॅपकिनवर ठेवून असं गुंडाळून ठेवूया 5 मिनिटांसाठी, ज्यामुळे ती चांगली कोरडी होईल लवकर. तर अशा प्रकारे मी याला गुंडाळून घेत आहे. 5 मिनिटांनंतर अशी जे काही पाणी थोडी ओलसर असेल त्यांना अशा प्रकारे पुसून घेत आहे. गवती चहा चांगली कोरडी झाली आहे. आता याला कट करून घेऊया. गवती चहाची पाने व जो देठ आहे तो वेगवेगळे कट करणार आहोत. जो देठ आहे तो थोडासा जाडसर असतो, तर त्याला वेगळं कट करून उन्हात ठेवणार आहोत आपण. अशा प्रकारे याला कट करत आहे मी. मी ते कैचीचा वापर करत आहे कट करण्यासाठी. तुम्ही इथे वी किंवा सुरीचा वापर करू शकता. आता जे देठ आहे त्यांना अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घेत आहे मी. गवती चहाचे पाणी कट करून घेऊया. तर इथे 7-8 पाने एक सोबत घेतले आहे. आता अशा प्रकारे यांना कट करून घेऊया. बारीक बारीक तुकड्यांमध्ये यांना कट करत आहे मी. गवती चहा पिण्याचे खूप सारे फायदे आहे. गवती चहामध्ये अ आणि सी जीवनसत्वे असतात. हे त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर आहे. लिंबू आणि गवती चहा घेण्याने आपल्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो. त्यामध्ये लोह आणि कॅल्शियमचे गुणधर्म असतात, जे शरीरात रक्ताची कमतरता पूर्ण करतात. गवती चहाला कट केला आहे. आता याला सुकून घेऊया. मी याला सावलीतच सुकवणार आहे, ज्यामुळे याचा कलर चांगला हिरवा राहील. तर किचन प्लॅटफॉर्मवर एक ओढणी टाकली आहे, त्याच्यावर गवती चहा अशा प्रकारे पसरून टाकत आहे. तुम्ही पलंग किंवा खुर्चीचा वापर करू शकता किंवा टेबलचा. आता पुन्हा वरून ओढणी टाकली आहे मी. गवती चहाचे देठ थोडेसे जाडसर असतात, त्यांना डायरेक्टली उन्हात सुकवत आहे. डिशवर एक कापड टाकलं आहे, म्हणजे धूळ माती नाही जाणार. यांना चांगलं सुकू देऊया. 2 दिवसानंतर गवती चहाची पाने चांगली सुकली आहे. जी सावलीत सुकवली होती त्यांना अर्धा तास ऊन दाखवलं आहे व जे देठ आहे ते पण चांगले सुकले आहे. आता मिक्सरमध्ये दोन्ही टाकून याची पावडर बनवून घेऊया. गवती चहाची पावडर तयार आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर खूप मस्त हिरवा आला आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही याला चाळून घेऊ शकता चाळणीने. ही पावडर एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही याचा वापर वर्षभरासाठी करू शकता.
गवती चहामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, यामुळे पोटदुखीसारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. गवती चहामध्ये अँटीबॅक्टेरियल व अँटीफंगल गुणधर्म असतात. गवती चहा घेतल्याने सर्दी व खोकल्याची समस्या दूर होते. यामुळे पावसाळ्यात गवती चहाचे सेवन जास्त प्रमाणात केले जाते. गवती चहाचे सेवन केल्याने मेटाबॉलिझम वाढतो, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. तर आज आपण गवती चहा कसा स्टोअर करायचा आणि त्याचे काय फायदे आहे हे बघितलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.